नमस्कार मित्रांनो मित्रांनो झी मराठी वाहिनीवर अगदी काही दिवसांमध्ये सुरू झालेल्या लक्ष्मी निवास या मालिकेची सध्या जोरदार चर्चा आहे. या मालिकेत दिग्गज कलाकारांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. आता लक्ष्मी निवासमध्ये एका लोकप्रिय अभिनेत्याची एंट्री झाली आहे. यावर झी मराठी वाहिनीने लक्ष्मी निवास मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये लक्ष्मी आणि निवास यांची धाकटी मुलगी म्हणजे जान्हवीच्या कॉलेजमध्ये एका सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतं. दरम्यान या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्यांना आमंत्रित केलं गेलंय. परंतु जेव्हा जान्हवी कॉलेजमध्ये जाते त्यावेळी कॉलेजच्या कॅम्पसमध्ये ज्या प्रमुख पाहुण्याला कॉलेजमध्ये आमंत्रित केलं गेलं आहे त्याचा कटआउट लावलेला दिसतो. पण हा कटआउट व्यवस्थितरित्या लावलेला नसल्यामुळे या चीफ गेस्टचा चेहरा ती पाहू शकत नाही. त्यामुळे आपल्या कॉलेजमध्ये प्रमुख पाहुणा म्हणून कोण येईल याचा अंदाज ती लावते. पुढे या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं की जान्हवी या प्रमुख पाहुण्याचं परिचयपत्र वाचून पाहते, तरीही तिला काहीच कल्पना येत नाही. त्यावेळी अचानक तिच्या मागून काळ्या रंगाच्या कारमधून एक माणूस बाहेर येतो आणि तिला आवाज देतो. त्यानंतर जान्हवीची या प्रमुख पाहुण्यासोबत पहिली भेट होते. जान्हवीच्या कॉलेजमध्ये कॉलेजमध्ये प्रमुख पाहुणा म्हणून आलेला हा माणूस म्हणजे अभिनेता Meghan Jadhav आहे. या मालिकेत Meghan Jadhav जयंत नावाची भूमिका साकारताना दिसणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांमध्येही उत्सुकता निर्माण झाली आहे. त्याचबरोबर पाहुणा म्हणून आलेला जयंत जान्हवीच्या आयुष्यात खास स्थान बनवेल का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला लक्ष्मी निवास ही मालिका आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.